एक तक्रार आहे. त्या तक्रारीचे महत्त्वाचे मुद्दे असे आहेत. वसमत तालुक्यात बाबुळगाव शिवारामध्ये एक क्रेशर आहे. त्या क्रेशरचं उत्खनन ज्या गटामध्ये, जमिनीच्या गटामध्ये झालेलं आहे, त्या जमिनीत खड्डा झाला. त्या खड्ड्याची लांबी, रुंदी आणि खोली मोजून मधल्या अंतरात जेवढं गौण खनिजचं उत्खनन झालेलं आहे तेवढ्या उत्खननाचं रॉयल्टी तहसीलदार मॅडमनी किती जमा केली त्याचा लेखाजोखा आम्हाला देण्यात यावा. तसेच त्या परिसरामध्ये जेवढ्या लोकांनी पर्यावरणाबाबतीत तक्रारी केलेल्या आहेत व या गौण खनिजा बाबतीत तक्रारी केलेल्या आहेत त्या तक्रारीवर काय कारवाई केली त्याचा लेखाजोखा देण्यात यावा. दुसरी गोष्ट, काल परवा वसमत शिवारात हट्टा परिसरात रेती हजारो ब्रास रेतीचा स्टॉक झाला आणि त्यावर जप्ती केली. तहसीलदार आणि तहसीलदारासोबत राहणाऱ्या प्रशासकीय अधिकारी यांनी इतके दिवस काय झोपा घेतल्या, तो रेती स्टॉक झालाच कसा? तसेच वसमत तालुक्यातील निराधार लोकांची या मॅडमनी आजपर्यंत कोणती मिटिंग घेतली नाही व त्यांना अनुदान वितरित केले नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे की ह्या मॅडम वसमत तालुक्यात मुख्यालयात कधीच वास्तव्यास राहत नाहीत. विविध प्रकारचे कारणे सांगून वसमत तालुक्यातील शेतकरी व सामान्य नागरिक या मॅडमशी त्रस्त झालेले आहेत. म्हणून आम्ही विभागीय आयुक्त साहेब संभाजीनगर यांना अशी तक्रार केलेली आहे की या तहसीलदार ह्या अतिशय भ्रष्टाचार करून करोडो रुपयाची देवाणघेवाण या मॅडमनी केलेली आहे. म्हणून यांची तात्काळ बदली करण्यात यावी व आमच्या तक्रारीची चौकशी करून या तहसीलदारांना निलंबित करण्यात यावे. म्हणून आम्ही त्यांच्या बाबतीत आमरण उपोषण स्वीकारलेलं आहे. त्या मागण्या मान्य होण्यासाठीच उपोषण आहे. मागण्या मान्य जर झाल्या नाही तर आम्ही NGT Pune या रजिस्ट्रारकडे आम्ही यांच्या विरोधामध्ये आम्हाला अपील दाखल करायचं आहे. त्यासाठी आम्हाला त्यांनी दिलेल्या पत्रव्यवहाराची गरज आहे. त्यांनी आम्हाला खुलासा दिला, त्या खुलासाच्या अगेन्स्ट आम्हाला NGT कडे अपील दाखल करायची आहे.